एक महिन्यामध्ये आमच्या शिष्टमंडळाला किंवा देशमुख कुटुंबियाला एकही इन्क्वायरीमध्ये घेतलं नाही.
हां,
सीआयडीचं पहिलं काम काय आहे? जी घटना घडली त्या दिवशी मग कुटुंबाकडे येतात, काय डाऊट आहे तुम्हाला?
घेतलंय का?
बरोबर.
तुम्हाला कोणाचे फोन आलते का? तुमचं काही म्हणजे अशी एकही इन्क्वायरी देशमुख कुटुंबियाकडून करून घेतली नाही.
सचिन माझा तुम्ही इकडून आले घुसले, तुमचा रिपोर्टर तिकडून मी दबलो मध्ये
आणि जर तुम्ही म्हणत असताल की आम्ही दुःखात आहेत, आम्हाला लोक येईल भेटायला, तर तुम्ही एक तास रोज वेगळा वेळ द्या.
दबला, तुमचा रिपोर्टर होता, त्याला सांगत होता मला बी जागा पाहिजे ना.
आम्ही त्यावेळेस नाही आलो तर तुम्ही आम्हाला म्हणा की तुम्हाला आम्ही एक तास बोलत होतो तर आले नाही तुम्ही.
तुम्ही धक्का लावतोय मला, तो तिकडून घुसला म्हणून माझ्या जागेला तुम्ही घुसला.
असं कुठलीच गोष्ट घडली नाही.
कुटुंबियाचा जवाब वगैरे काय?
जॉब झाले, जॉब इन्क्वायरी आणि जॉब डिफरंट आहे.
हां, बरं.
मग 11 वाजता बोलणार ना?
उशिरानंतर.
आकाश बोल, आकाश बोल.
हा 11चा टायमिंग तुम्हाला देऊ, समजा 5-10 मिनिट मागं पुढं.
आणि मी स्वतः गेलेलो आहे बीडच्या ऑफिसला 2 वेळेस गेलो, केजला ऑफिसला 2 वेळेस गेलो, जॉब व्यतिरिक्त बरं का. तिथं जे काय घटना घडल्या ते तुम्ही बघितलेले आहे. मला आरोपी पकडायच्या अगोदर असा फोटो दाखवतोय म्हणजे मला आधी धमकी दाखवतोय का तू पण मरणार आहेस?
म्हणजे प्रेशरमध्ये घ्यायचा विषय झाला ना तो.
म्हणजे काय केलं होतं तुम्हाला?
आरोपीचा फोटो दाखवला सुदर्शन घुलेचा, बालाजी तांदळे, त्याच्यावर काय इन्क्वायरी केली सीआयडीने किंवा पोलीस स्टेशनने? लेखी अर्ज आहे, तुम्ही उपलब्ध होईल तुम्हाला गोविंद भाऊ, त्यांना द्या तुम्ही सगळ्यांना. हे म्हणजे मला काहीच इन्क्वायरी करायची नाही किंवा काय.
सुदर्शन घुलेचा फोटो दाखवला तुम्हाला.
फोटो दाखवला अटक व्हायच्या अगोदर, कसा दिसतोय आता तो, मला करायचंय काय?
ते म्हणला गुजर साहेबांनी नेलं, त्याच्यावर स्पष्टीकरण दिलं नाही काही त्यांनी, नेले नाही नेले.
मी कुणाचं नाव तरी घेतलंय का? माझ्या भावाचे हत्यारे जेवढे आहेत तेवढ्याला फाशी झाली पाहिजे, ही माझी प्रमुख मागणी आहे. आम्ही राजकीय बोललो नाहीत, आम्ही इतरत्र कुठलंही बरगळलो नाहीत. तुम्ही एवढं सगळं म्हणजे 35 दिवसापासून सोबत राहिलात आमच्याच्यानं, तुम्हाला आम्हाला एक खंत वाटते की आम्ही तुम्हाला म्हणजे आमच्या वर्दळी पुढं तुम्ही जेवलात का, तुम्ही चहा घेतला का, हे आमच्या मनात खंत एवढी की आम्ही तुम्हाला काही म्हणजे सेवा देऊ शकलो नाहीत. आणि आम्ही इतकं करून जर आम्हाला जर ही शेवटला वेळ येत असेल, आम्ही आज म्हणतोय त्याच्यातला एकही गोष्ट खोटी नाही. माझ्या कुठल्याही शिष्टमंडळाला त्यांनी, अहो तुम्ही आरोपीचे लोक नेल्यावर आरोपीच्या बाजूनं ते बोलणार आहेत का पीडिताच्या बाजूनं बोलणार आहेत? गोविंद भाऊ कुणाच्या बाजूनं बोलणार आहेत?
बरोबर.
आम्हाला ह्याच्यात कसल्या प्रकारचे राजकीय आणायचं नाही, जातीवाद आमचा कसल्या प्रकारचा नाही, बाहेर जरी म्हणत असले तरी आम्हाला फक्त जे गुन्हेगार आहेत आमचं टार्गेट तेवढं गुन्हेगाराचं आहे.
आणि राजकीय नाहीतच आमचं राजकारण, आम्ही गरीब माणसं आहेत. हां, शून्य जातीवाद नाही किंवा राजकारण नाही किंवा कुठलीच गोष्ट नाही.
बाकीचा समाज कोणता आहे नाही, आमच्याबरोबर तो पण समाज आहे. आम्हाला त्यांचे फोन येतात, बोलतात, सगळ्या गोष्टी होतात.
500 लोक येऊन गेले असते, परळी तालुक्यातले 1000 लोक येऊन गेले असतील इथं,
हो, सगळं.
फक्त आमचा महत्त्वाचा मुद्दा जी गुन्हेगार आहे तेवढं गुन्हेगारच.
सगळ्या जाती धर्माचे. आम्ही santosh deshmukh किंवा देशमुख कुटुंबीय किंवा गाव कुठल्याही राजकारणाला थारा देत नाही, कुठल्याही जातीवादाला थारा देत नाही. आम्ही वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे.